श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा. सर्व स्वामी भक्तांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. श्री गणेशाय नमा. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाला ध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादी करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तया ते एके समयांसी काय बोलती समर्थ, निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे. तिने सेवेकऱ्यांस नित्य त्रास द्यावा व्यर्थची, नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पा वरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयांसी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविले. तैपासून बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी. घराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्यांचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयांसी द्रवशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राम मंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिये मनात विचार येता सत्वरी सुंदराबाईंसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली, तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर, म्हणे द्यावा जी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयांसी, हार नाही आम्हापासी. बाळप्पा ठेवितो तयांसी, तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर, आपणासी चंद्रहार, परी चोळप्पाजवळी त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जवाब दिला चोळप्पाने, बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकुनी कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी, तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी, बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी, तयाची करुणिया झोडी समर्थे करी घेतली. अल्लग शब्द उच्चारिला, म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोडी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी 2 रुपये टाकीती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणिती झाले. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुनिया द्रव्यांसी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईंसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पा सेवा करता ती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवूनी दृष्टोंतरी तांडन करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडूनी स्वामी चरणांसी म्हणती जावे येथुनी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी. याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले, काय समर्थ बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले नीच मनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळप्पासी. आनंद झाला बाईंसी. गर्व भरे ती कोणासी मानी नाही जाहली. सुंदराबाईंसी करावे दूर समर्थाचा विचार. त्याप्रमाणे चमत्कार करुणी दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकूम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारांसी कैद करून या बाईंसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारांसी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीचिया सेवेकरता सरकारातून तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नुपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळप्पा बोलले तयांसी द्रवशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेथे येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती सद्भावे जे नमस्कार करीती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत त्रशोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सार त्रयोदशोध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर, श्री स्वामी समर्थ.